Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. विक्रीस आणलेल्या दोन गावठी कट्ट्यांसह तोफखाना पोलिसांनी एकाला अटक केली आहे. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गंगा उद्यानच्या भिंतीलगत 6 फेब्रुवारी रोजी एक इसम गावठी कट्टा घेऊन विक्री करण्यासाठी येत असल्याची पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना माहिती मिळाली आणि त्यावरनं त्यांनी तपास पथकाचे पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर सचिन रणशेवरे आणि स्टाफ यांना बोलावून घेतलं आणि कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यावेळी पोलिसांनी गंगा उद्यान भागामध्ये सापळा रचून करण कृष्णा फसले याला ताब्यात घेतलंय. दरम्यान त्याच्या कब्जामधनं 40,000 रुपये किमतीचे दोन गावठी कट्टे हस्तगत करण्यात आले. याबाबत police head constable Bhanudas Khedkar यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस इन्स्पेक्टर सचिन रणशेवरे हे करतायत. ही कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, तसेच प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, अनिल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदनगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, police head constable Dinesh More, police head constable Bhanudas Khedkar, police head constable Dattatray Jape, police head constable Sunil Shirsat, police head constable Ahmad Inamdar, तसेच police head constable Sudhir Khade, police Naik Wasim Pathan, police Naik Sandeep Dhamane, police constable Sumit Gawali, police constable Shirish Tarte, police constable Dattatray Kotkar, police constable Satish Bhavar, police constable Satish Tribhuvan, police constable Balasaheb Bhapse यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, c 24 तास, पाथर्डी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.